burj khalifa दिसली. एअरपोर्टमध्ये जंगल बाबा, मॅकलॅरन भाई बाबो, एअरपोर्ट पण बाप दिसते. माझी फ्लाईट आता वाया कतारवरून आहे. Hello everyone, good morning to the new vlog. तर मित्रांनो, काय विषय, काय कसे आहात, कसे आहात, मस्त आहात ना, मज्जा करताय ना, काय बोलता? ठीक आहे. आणि आता वाजलेत नाही, अलार्म बघा किती अलार्म लावतो बघा, सहा तीस, सहा बत्तीस, सहा पस्तीस, सहा चाळीस, सात सात सात, सहा अठ्ठावीस. एवढे अलार्म आहेत का कोणाचे? पाच एकवीस. <laughs> आता वाजलेत सहा अठ्ठावीस आणि उठलोय उठलोय आणि आता आपला आज आहे आपला परतीचा प्रवास. आपण चाललो पुन्हा इंडियामध्ये. आपलं काम झालंय, तीस दिवसाचं काम असतो आपलं, आपण काम डन केलं आता आणि चाललोय परत इंडियामध्ये. आणि आता साडेसहा वाजलेत ना, उठलोय. अं, मला जायचं ब्रेकफास्ट करायला खाली. आता सगळे जातील, त्याच्या आधी तिथं जकुझी आहे सर, ते जकुझीला भरायचं आहे मला. आणि त्यात मला जरा मस्तपैकी सुकूनमध्ये जरा गरम गरम पाण्यामध्ये मजा करायची. तर तो आता भरतो, जातो मी, दाखवतो तुम्हाला. स तो बघा तिथे आहे, भरू दे जरा, मग दाखवतो. तर मित्रांनो, आपला बाथटब भरलाय, आपला बाथरूम आणि काय काय लिहिलं बघा. आणि आपलं बाथटब मस्तपैकी फेस बीस काढून रेडी ठेवलंय. आता ब्रश बिश करतो आणि लगेच बाथटबमध्ये, आणि डायरेक्ट तुम्हाला बाई नंतर भेटतो, नंतर आंघोळ विंघोळ एकदम फ्रेश झाल्यावर.
Few minutes later.
तर मित्रांनो, आलो ब्रेकफास्टला. हे बघा.
A few moments later.
So guys, ready झालोय मी.
बॅग बिग पॅक झाले माझी आणि लपडं झालं आहे. सॉक्स सॉक्सच नाही आहे त्यात, खराब झाले म्हणून टाकून दिले मी. आणि मी व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण विषय काय आहे, माझी फ्लाईट आता वाया कतारवरून आहे, तर कतार मस्त आहे. आणि जर मला वरतून जर दाखवायला भेटेल ना कतार बघायला भेटेल, तर मस्त असा व्ह्यू भेटेल आपल्याला वरतून कतारचा. आणि कतार काही जास्त मोठं नाही, छोटं आहे, पण माणी पप्पी पप्पी माणी आहे त्यांच्याकडं. सो मस्त मस्त टॉवर्स असतील तर दाखवतो मी. आणि मी पण कतारला कधी गेलो नाही, बघितलं नाही. आपण शारजावरून जर गेलो असतो मी आज, तर मी vlog नसता केला हा, बट कतारवरून चाललो आहे आणि फ्लाईट पण नवीन आहे आपली, qatar airways आहे. सो त्यामुळे मी व्हिडिओ बनवतो आहे. कसा एक्सपिरियन्स राहील काय ते बघू आता पुढेच आपण. आणि आता वाजलेत, आपला टाईम झाला आहे, किती चालला आहे रे बाबा, साडे नऊ आणि दहा वाजता निघायचं आहे. सो दहा वाजता निघालो की जाऊ आपण आपली फ्लाईट मस्तपैकी धरू कतार एअरवेजची. आणि विषय असा आहे मस्त की वातावरण झालं आहे बाहेर ते बघा. आणि आता थंडीचा महिना होता, थंडीचा महिना संपला आहे, खलास झाली थंडी. आणि विषय वाढला आहे उन्हाळ्याचा, बाबो जाम गरमी. आणि ही पानचट ए सी सहा गारच नाही करत, ते बघा फुल ट्वेंटीवर ठेवले आणि हवाच येत नाही काय त्यात, पानचट आहे फुल. बघू तर चला आता जाऊ आपण डायरेक्ट गाडीत बसायला आणि जाऊ डायरेक्ट एअरपोर्टला. एअर आणि बाकी आपण डायरेक्ट जाऊ कतार आणि त्याच्यानंतर मुंबई आपल्या घरच्यांना भेटायला. आणि खूप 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 व्हिडिओज vlog काढू तिकडे गेल्यावर. तर चला भेटतो तेव्हा. सो गाईज जाऊ आता बसायला फ्लाईटमध्ये. First time in Qatar Airways. Let's see how beautiful it is. Business class. So मित्रांनो बसलो फ्लाईटमध्ये आणि दाखवतो फ्लाईट तुम्हाला समोर. हे बघा आपली फ्लाईट मोठी आहे खूप आणि स्क्रीन आणि इथंच कन्सोल दिलाय. गेम्स गेम खेळू शकतो वाटतं. सही आहे ना? ब्रीफिंग कोण देतोय बघा. हे आहे फ्लाईटचं जेवण आमचं. तर या प्लेनमधून आलो आणि हा airport. I am only one who using steps.
आता मस्त दिसतोय. फायनली मित्रांनो लँड झालोय दोहा, कतार. चला व्हिडिओ काढताना आली मला विंडो सीट नव्हती भेटली. सो यांच्यावर पण डबल डेकर आहे. हा बघा, जसं इथे इतिहादमध्ये होतो ते बघा मेट्रो. आणि एक नंबर असा एअरप्लेन एअरपोर्ट आहे हा, एक नंबर बाबो एअरपोर्ट कतारचा. कोणती गाडी आहे काय माहीत, पण बाप दिसते. एअरपोर्ट मध्ये कार बघा, मॅकलॅरन भाई, आणि इथे मर्सिडीज. तर मित्रांनो इथून जायचं आहे मेट्रोने आणि मेट्रोसाठी बसू जरा. येते मेट्रो, मेट्रो आली बाबा. जाम मोठा एअरपोर्ट आहे कतारचा. मेट्रो आलेली आहे आणि त्यात बसू आणि जाऊ आपल्या गेटवरती. बाबो आयला हे बघा मेट्रो, एक नंबर काम झालेलं आहे. आपण एअरपोर्टमध्ये पण मेट्रोमध्ये बसलोय. मेट्रोमधून जाऊ आपण आपल्या गेटवरती. साला एक नंबर सीन रे भाई. एअरपोर्ट का काय हा? किती मोठा आहे. आणि हे बघा काय एअरपोर्टमध्ये. अरे जिथे जातो तिथे गाड्याच लावल्यात. हे बघा इथे पण गाडी परत. Lucky draw, all over lucky draw. ही कुठली गाडी आहे मित्रांनो? इथे आहे ओरिओचा कॅफे. साला काय काय इथे, साला रोबोट. साला एअरपोर्टमध्ये जंगल गेलाय बघा. एअरपोर्टमध्ये जंगल बाबा, लई मजा आली. आज कुठं बरं वाटतंय बाबा एअरपोर्टवरती.
झाडांना पाणी घालण्यासाठी बघा, एक नंबर काम भाई. एक तास झाला चालतोय, दमलोय फुल. छान मोठा यार एअरपोर्ट, पूर्ण ठिकाणीच मेट्रो पाहिजे होतं वाटतं. आणि गेट्स एवढे आहेत ना भाई, खूप गेट्स आहेत. भारी पण एक नंबर आहे. जाम गाड्या लावल्या तर जाम गाड्या लावल्यात. आणि मिकी माऊस आहे हा बघा, आला एवढा मोठा. आता फायनली चाललोय गेटवरती. एका गेट्स आपले जाम फिरलोय, चाललोय खूप. आता जरा रेस्ट. तर मित्रांनो थकलो आता चालून चालून खूप चाललोय आणि वाजलेत आता पावणे आठ आणि आता साडेआठची फ्लाईट आहे आपली. सो बसू फ्लाईटमध्ये आणि जाऊया आपल्या गावी मुंबई. मुंबई म्हणजे गाव, खोपोली, खोपोली म्हणजे सॉरी इकडे तिकडे जाऊन आपल्या घरी जाऊ. बाकी फुल मज्जा गेले मी. आणि भाई किती मोठं एअरपोर्ट आहे हा, छान मोठा एअरपोर्ट आहे, छान मोठा. कमीत कमी ना आज मी चाललोय, फक्त चाललोय हा, म्हणजे प्रॉपर जॉर्डनपासून मी निघत जेवढं चाललो आहे तर आत्तापर्यंत माझं सहा पॉईंट एट समथिंग किलोमीटर झालं आहे. हा माझा हेल्थ रिंग काहीतरी सांगते की टू एटी के थ्री हंड्रेड कॅलरीज तर बरं झाल्यातच आणि सहा किलोमीटर माझे वॉकिंग झाले. सो आणि विषय असा आहे, मला लागले भूक. आता भूक लागले तर लॉन्च आणि जे फूड कोर्ट आहेत ते पुढे आहेत खूप. आता परत अर्धा किलोमीटर चालत जाणं आणि परत येणं माझ्याकडून काय होणार नाही, कारण जाम पाय दुखले चालून चालून चालून. आता डायरेक्ट आपल्या फ्लाईटमध्ये खायला भेटेल काहीतरी मस्त, खाऊ मस्त, झोप काढू आणि जाऊ आपण आपल्या घरी. आणि भाई काय बोलतो तरी मी, अनाऊन्समेंट झालेली आहे आपली अनाऊन्समेंट झा झाले झाले बोर्डिंग चालू झालेली, तुम्हाला दाखवतो. ते बघा तिथे बोर्डिंग चालू झाले ई सिक्स. तर जाऊयात आपण बोर्डिंगला आणि आपलं फ्लाईट आहे qatar airways. चलो चलो. सो फायनली मित्रांनो आपलं काम झालंय, बोर्डिंग पास सगळं. आता जाऊ आपण फ्लाईटमध्ये बसायला आपल्या. आणि हा रात्रीचा सीन असा काहीतरी आहे. आणि आपली फ्लाईट पोहोचेल उद्या तीन वाजता. सो सीन बघून घ्या तुम्ही, असा खूप मोठा एअरपोर्ट आहे यार. तिथे एक प्लेन उडतं आता, तर बघा उडतं म्हणजे आलाय का गेलं माहीत नाही. तर बघा जस्ट अराईव्ह झालं वाटतं. सो मित्रांनो ज्या प्लेनमधून आलतो जॉर्डनवरून त्याच प्लेनमध्ये आता चाललो आहे बसा. त्याच म्हणजे प्लेन नंबर दुसरा आहे पण सेम तेवढाच मोठा तगडा प्लेन आहे. आणि आपल्याला ह्या टायमाला भेटली आहे विंडो सीट. सो विंडो सीटमधून दाखवतो व्ह्यू तुम्हाला रात्रीचा कसा आहे. मस्तच असणार आहे रात्रीचा व्ह्यू. आणि हे बघा भाई, हा बघा प्लेन बघा. आणि जे काय बोलतो त्याला इंजिन बॉयलर काय जे असेल ते टर्बाईन्स किती मोठी आहे. आहे आहे बिझनेस क्लास.
सो मित्रांनो, आता आलोय फ्लाईटमध्ये आपण आणि हा बघा, हा हे बघा, हे बघा आपली फ्लाईट. आणि आता इथून आपल्याला मस्त असा व्ह्यू दिसणार आहे, एक नंबर. गोष्ट दाखवतो तुम्हाला. हे बघा, हेडफोन्स भारी आहेत ना? नेऊ शकतो. कतार बितार एकदम ब्रँडिंग विंडिंग आहे. घेऊ घरी? नाही घेऊ शकत. रिझन, पिन बघा, फक्त ह्या सॉकेटला लागणार ही पिन. काय रे, सॉकेट कुठे आहे? सॉकेट हा इथे खाली, फक्त इथेच लागणार. छान लागेल ना कतारवाले. इतिहादमध्ये पण असंच होतं, जो मोठा प्लेन होता. सो आता बोर्डिंग कंप्लीट झाले आणि आता जाऊ, फ्लाय करू आपण.
Mask over your nose and mouth, adjust the band to secure it, and breathe normally.
तर मित्रांनो, मी एवढ्या फ्लाईटमध्ये बसलो ना, खूप फ्लाईटमध्ये बसलो आतापर्यंत, पण Qatar एअरवेजची जी सेफ्टी Announcement आहे, जी सेफ्टी ब्रीफिंग खूप भारी वाटले मला.
When your mask is fitted correctly, you may then assist others. You can't help people if you can't breathe. Well, look at me just sitting here looking natural and comfortable with my Falcon.
त्याच्यामध्ये हा केविन यांनी खूप Interesting अशा पद्धतीने सेफ्टी Briefing दिले, मला आवडले फुल.
I'm not scared. No, you are. Your life jacket is either beside you, next to you, or underneath your seat.
quality पण एक नंबर आहे. मी कोणत्या कोणत्या एअरवेजमध्ये बसलो आहे, कत ओमान बसलो आहे, Vistara, सा Abu Dhabi, Abu Dhabi कुठला, शारजा, air Arabia, Etihad, पण ही मला सर्वात best वाटले आतापर्यंतची Qatar एअरवेजची.
When instructed by crew, remove it from its container and pull it over your head. Hold on. Bring the tape around your waist and fasten in front, pulling firmly to secure. You just gotta pay attention.
बघा मित्रांनो, खाली I think मला दुबई वाटतोय हा, शुअर नाही मी. पाम आयलंड दिसतात का तुम्हाला कुठे? हा, दुबई, दुबई तो बघा दिसला दुबई. दुबईवरून फ्लाय करतोय आपण. आणि burj khalifa कुठे असू शकतो? burj khalifa दिसत नाही मला. काय तिथे लाइटिंग, तिथे लाइटिंग तिथे. हा burj khalifa दिसला, तो बघा burj khalifa मित्रांनो, दिसला का? दिसला. आणि हा दुबई, हा आपला नाईट फ्लाईट मधला जेवण नाईटचा.
सो मित्रांनो, मी पोचलो आहे मुंबईला, आपल्या आपली मुंबईला. सो आता विषय असा आहे, बॅग भेटले मला आणि माझ्यात स्टॅमिना नाही, एनर्जी नाही आहे, झोप पूर्ण नाही आहे. सो मी काय आता पुढे vlog बनवत नाही, इथेच एंड करतो, कारण इच्छा नाही आहे आता, कारण दमलो आहे खूप, झोप नाही पूर्ण, बरोबर. सो बस एवढंच. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.